26/11 Mumbai दहशतवादी हल्ल्याचा मास्टरमाइंड अर्थातच तहव्वूर राणा याला आजच भारतात आणण्याची दाट शक्यता आहे. या प्रकरणात भारताला मोठं यश मिळालंय. राणाच्या आत्मसमर्पणासाठी भारतातील अनेक तपास यंत्रणांची पथकं अमेरिकेत हजर आहेत. तहव्वूर राणावर 2008च्या मुंबई हल्ल्याचा आरोप आहे आणि या हल्ल्यात 166 लोकांचा जीव गेला होता. दीर्घकाळापासून भारत तहव्वूर राणाच्या प्रत्यार्पणाची मागणी करत होता. अखेर गेल्या महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदी ट्रम्प यांच्या भेटीला गेले, त्यावेळेस अमेरिकेने प्रत्यार्पणाची मागणी मान्य केली आहे. तर तहव्वूर राणाला आजच भारतामध्ये आणलं जाणार असल्याचं कळतंय. NIA कोठडीमध्ये तहव्वूर राणा याला ठेवलं जाणार आहे. 26/11चा mastermind तहव्वूर राणा आहे आणि त्याला आता भारतात आणलं जाणार आहे. तहव्वूर राणा नेमका आहे कोण बघूयात. मुंबईवरच्या 2008च्या दहशतवादी हल्ल्याचा तो मास्टरमाइंड आहे. याशिवाय आपण जर बघितलं तर तहव्वूर राणा हा ISI आणि लष्कर ए तैयबाचा दहशतवादी आहे. मुंबई हल्ल्याचा सूत्रधार डेव्हिड कोलमन दहशतवादी हल्ल्याच्या एक वर्षानंतर शिकागोमध्ये FBI कडून राणाला अटक झाली आहे. तहव्वूर राणा हा 15 वर्षांपूर्वी शिकागोमध्ये ट्रॅव्हल्स एजन्सी चालवायचा. डॅनिश वर्तमानपत्र ज्वेलँड्स पोस्टनवरच्या राणाला 14 वर्षांची शिक्षा सुद्धा सुनावण्यात आली होती. वर्तमानपत्रावरील हल्ला प्रकरणी ही शिक्षा होती. 2023 मध्ये अमेरिकेच्या जिल्हा न्यायालयाकडून भारताकडे हस्तांतरणास मंजुरी देण्यात आली आहे. 2024 हस्तांतरणाला आव्हान देणारी याचिका कोर्ट ऑफ अपीलने फेटाळली. 2025 राणाच्या हस्तांतरणाला अमेरिकेच्या सुप्रीम कोर्टाची मंजुरी बघायला मिळाली. तर आपण पाहतोय NIA प्रमुख सदानंद दातेंवर विशेष जबाबदारी आता सोपवण्यात आलेली आहे. NIA प्रमुख सदानंद दाते राणाच्या प्रत्यार्पणाचं चौकशीची जबाबदारी त्यांच्यावर आहे. 26/11च्या हल्ल्यामध्ये स्वतः सदानंद दातेंनी दहशतवाद्यांशी लढा दिला होता. राणाला भारतात आणण्यासह कसून चौकशीची सदानंद दातेंवर जबाबदारी आहे. सदानंद दाते यांनी आपल्या छोट्या टीमसह कामा रुग्णालयावरती हल्ल्याला तोंड दिलं होतं. हल्ल्यात स्वतः जखमी झालेल्या दातेंनी यावेळेस अनेकांचे प्राण वाचवले होते.